दि न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचा स्वच्छतेचा सामाजिक संदेश. चंदगड बसस्थानक परिसरात विद्यार्थ्यांची स्वच्छता मोहीम. एमएसआरटीसी कर्मचाऱ्यांचे सहकार्य, परिसर झाला स्वच्छ.
चंदगड तालुक्यातील दि न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत सुंदर भारत या संकल्पनेला प्रत्यक्ष कृतीत उतरवत चंदगड तालुका बसस्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. एक तास चाललेल्या या उपक्रमात विद्यार्थ्यांनी प्रतीक्षालय, बाके, घोषणा फलक आणि कचरा कुंड्या स्वच्छ करत नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती केली. स्वच्छता हीच सेवा, माझा परिसर माझी जबाबदारी अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या उपक्रमाला एमएसआरटीसी कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेचे प्राचार्य RP Patil यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचा व्यापक अर्थ समजावून सांगितला. उपप्राचार्य VN Kamble, Sharad Hadgal, TV Khandale, Akash Chavan आणि संजय साबळे यांनी या उपक्रमात विशेष मेहनत घेतली. या उपक्रमामुळे शालेय वयातच स्वच्छतेबाबतची जाणीव निर्माण होऊन विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान विकसित झालं. नागरिकांनाही या उपक्रमातून सकारात्मक प्रेरणा मिळाल्यानं परिसरात समाधान व्यक्त होतंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.